आता आपण आहोत राजगडावरील चिलखती तटबंदी येथे. तर चिलखती तटबंदी म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. चिलखती तटबंदी म्हणजे मध्ये जागा ठेवून दोन्ही बाजूला तटबंदी बांधली जाते, ती म्हणजे चिलखती तटबंदी. गड काबीज करत असताना शत्रूने समजा एका बाजूची तटबंदी तोडली तर दुसरी तटबंदी ही गडाच्या संरक्षणासाठी उभी राहते. त्याचबरोबर समजा एखादा शत्रू या चिलखती तटबंदीच्या आतमध्ये आला तर वरती असणारे पहारेकरी शत्रूला रोखण्यासाठी त्याच्यावर गरम तेल ओततील, उकळलेले पाणी ओततील किंवा ते दगडाने ठेचतील. परंतु एकदा का शत्रू या चिलखती तटबंदीच्या आतमध्ये आला तर त्याला बाहेर पडून दिले जात नव्हते. यामुळेच आपला गड या चिलखती तटबंदीमुळे सुरक्षित आणि अभेद्य असा राहत असे.
मावळच्या दिलदारांचे हे ब्रीद असे जन्माचे, रक्ताचे आहे मोल दिलेल्या निज वचनाचे.